शेतकरी बांधवांनो, हा जो काही आम्ही व्हिडिओ काढतोय, एक म्हणजे कारखान्याच्या फील्ड स्टाफच्या माहितीसाठी सुद्धा आणि शेतकऱ्यासाठी सुद्धा, की बरेच आता आम्ही कारखाने म्हणजे विदर्भामध्ये काही पाहिलं, काही ठिकाणी आमचे सी डी ओ सोबत ही चर्चा होते किंवा फील्ड स्टाफ शेतकरी अधिकाऱ्यांसोबत चर्चा होते. तर काही कारखाने काय करतात की एम एस दहा हजार एकचं प्लांटेशन आम्ही वाढवणार नाही. त्याचं काय कारण आहे, तर लोक काय करतात की दहा हजार एक मध्ये ओरिजिनल व्हरायटीमध्ये दोनशे पासष्टची भेसळ करतात, म्हणून ती वाढवायची नाही. तर हे चुकीचं आहे. आर्ली व्हरायटीमध्ये म्हणजे कारखान्याच्या दृष्टीनं आणि शेतकऱ्याच्या दोघांच्या दृष्टीनं जर पाहायला गेलं तर एम एस दहा हजार एक ओरिजिनल जो आहे तो उत्कृष्ट ऊस आहे रिकव्हरीच्या अनुषंगानं आणि शेतकऱ्याच्या अनुषंगानं, वजनाच्या अनुषंगानं आर्ली व्हरायटी. दुसरा विषय, कारखाने जो ज्यावेळेस चालू होतात त्यावेळेस आपल्याकडे काय होतं की ह्या ज्या मिडलेट व्हरायटी आहेत, म्हणजे बारा महिने प्लस ते जे काही त्याचा जे काही मॅच्युरिटी पिरियड आहे, तर त्या आपण लगेच घेऊ शकत नाही. कारण की पहिल्या इनिशियल एक दोन महिन्यामध्ये जे आहे, पहिल्या एक दीड ते दोन महिन्यामध्येच फक्त आपल्याला कारखाना चालू झाल्या झाल्या काय प्रॉब्लेम येतो तर रिकव्हरीचा प्रॉब्लेम येतो, रिकव्हरी कमी असते. आणि म्हणून आपल्याला जास्त आपण आता सहाशे एकाहत्तर कडे जायचं म्हटलं तर सहाशे एकाहत्तर कडे काय थोडंसं मग कारखान्यांना प्रीमियम प्राइसिंग थोडीशी द्यावी लागते, कारण की त्याचं वजनाच्या बाबतीत थोड्याशा अडचणी शेतकरी तिकडे धजत नाही. आणि दुसरा विषय हार्वेस्टिंगचे प्रॉब्लेम आहे, काटे असल्यामुळं लेबर तोडत नाही. तर ह्याच्यातून एक सिद्ध होत आहे. आता दुसरा पण अकरा झिरो ब्याऐंशी सारखी व्हरायटी सुद्धा आली, पण ह्या सगळ्या आलेल्या व्हरायटी ह्या शेतकऱ्याच्या दृष्टीने वजनदार आहेत का नाही तो एक संशोधनाचा विषय, किंवा शेतकरी तसं बोलतात. पण मग टॉपची व्हरायटी कुठली, तर दहा हजार एक ही टॉपची व्हरायटी आहे. आणि मग आता ह्याच्यासाठी आपण प्रोत्साहन सुद्धा शेतकऱ्याला दिलं पाहिजे. राहिला प्रश्न आपला, मी जसं मगा म्हटलं किंवा दोनशे पासष्टची भेसळ आपल्याला लक्षात येत नाही, तर अजिबात असं नाहीये. कुठलाही म्हणजे दहावी नापास व्यक्ती सुद्धा सी ओ एम दोनशे पासष्ट आणि ओरिजिनल दहा हजार एक मध्ये सहज फरक ओळखू शकतो. कसा बघा, आता हा जो काही ऊस आपण पाहतोय तर बऱ्यापैकी फील्डमध्ये आपण चलत असताना लक्षात येतंय आपल्याला लगेच, एकतर हे ग्रीनरी जे आहे ते दोनशे पासष्टची आणि आपला दहा हजार एक त्याच्यामध्ये फरक आहे. दुसरा, कडनं ज्यावेळेस हा दोनशे पासष्ट असतो त्यावेळेस तो उन्हाला ज्यावेळेस एक्सपोज होतो तर ते टोपण जे म्हणतो, टोपण म्हणजे काय, ही जी कांडी आहे त्याला चिटकून राहणारा जो काही भाग असतो हा टोपणाचा भाग, आणि हा इंग्लिशमध्ये आपण त्याला लीफ शीथ असं म्हणतो. ह्या पानापासून इथपर्यंतचा भाग जो आहे तो हा लीफ शीथचा. हे लीफ शीथ ज्यावेळेस उन्हाला एक्सपोज होतोय दोनशे पासष्टचं त्यावेळेस ते ग्रीनरी म्हणजे हिरव्या रंगापासून जे आहे ते असं लालसर म्हणजे पर्पल रंगाचा आपण म्हणतो, तर पिंकिश कलरचं जे आहे ते होतं, लगेच आयडेंटिफाय होतं की हा ऊस जो आहे तो दोनशे पासष्ट आहे. दुसरा विषय समजा, आणि शक्यतो दहा हजार एकचं शक्यतो बऱ्यापैकी जे आहे ते किती एक्सपोज झालं तरी असं पिंकिश कलरचं होत नाही, हा एक महत्वाचा विषय. दुसरा, त्याच्या पुढे जाऊन जवळ येऊन जर आपण बघितलं, आता थोडंसं तुम्ही जवळ या आणि झूम करा, हा आहे दोनशे पासष्ट. दोनशे पासष्टला जर आपण पाहिलं, आता हे सगळं आपण हात ह्याच्यावर कुठं काटे नाही आहेत, पण इथं ॲरिकल जे म्हणतो आपण, कान म्हणतो आपण, तर हा कान शंभर टक्के दोनशे पासष्टला असतो. ही एक ओळखायची खूण आहे. हा कान आला की समजून जायचं हा जो आहे तो ऊस दहा हजार एक नाहीये. तर ह्या दोन एकदम सहज ओळखायच्या बाबी. त्याच्या पुढे जाऊन आणखीन डोळा जर आपण बघितला तर ह्याचा डोळा सुद्धा जो आहे तो थोडासा जो आहे तो ह्याच रंगासारखा जो आहे तो दिसतो. आता जवळ या थोडंसं आणखीन मी काही ठिकाणी दाखवेन. इथं जर जवळून झूम करून जर आपण पाहिला तर हा डोळा जो काही आहे थोडासा असा पिंकिश रंगाचा जो आहे तो, आता ज्या ठिकाणी ओके हा इथं जर आपण बघितलं तर हा पिंकिश डोळा, तर हे एक ओळखायचे जे आहे ते कोणा दोनशे पासष्टचे. आणि आता त्याच्याच कम्पॅरेटिव्ह आपण ओरिजिनल दहा हजार एक बघा. मी आता इथं जे आहे ते ओरिजिनल दहा हजार एक मी दाखवेन. ओरिजिनल दहा हजार एकला आता इथं हे झूम करून इथं हे घ्या. इथं कुठल्याही प्रकारचा जसा मागा तिथं दाखवला होता तसा जो आहे तो कान इथं अजिबात येत नाही. तो दोन्ही साईडनं म्हणजे ह्या साईडनं जरी आपण बघितलं, इथं जरी बघितलं तर तो कान येत नाही. मग ह्याच्यावरून एक आयडेंटिफिकेशन. दुसरा विषय, ह्याचा जो काही डोळा असतो तो एकदम अशा कलरचा जो आहे तो एकदम पिवळसर किंवा हिरवट अशा पद्धतीचा असतो, ती एक ओळखायचं खूण. आणि त्याच्या पुढे जाऊन आणखीन काही कळस नाही गेलं तर दोनशे पासष्ट हा राबरासारखा असतो आणि हा जो आहे तो मात्र एकदम कटकून मोडतो. तर हे काही ओळखायच्या खुणा आहेत दोनशे पासष्ट आणि दहा हजार एक मधल्या. तर त्या पद्धतीनं निश्चित आपण म्हणजे ह्या दोन जातीतली भेसळ सुद्धा ओळखू शकतो. त्याच्यामुळे असं काही नाही गावून किंवा त्या दोनशे पासष्ट मुळे प्लांटेशन दहा हजार एकचं वाढवायचं नाही, असं जी काही मी बऱ्याच तज्ज्ञांशी किंवा सी डी ओशी ज्यावेळेस चर्चा होते त्यावेळेस ते असं म्हणतात. तर आपण सुद्धा थोडंसं हे सगळा अभ्यास जर आपल्या शेतकी स्टाफला जर दाखवला, त्यांना समजून हे सांगितलं तर हे ओळख साधा शेतकरी सुद्धा करू शकतो आणि त्या पद्धतीने जे ते आपण ते थांबवू शकतो. ओके.